हाय हॅलो फॅमिली, कसे आहात सगळे?
हाय
मजेत आहात ना? तर मंडळी, तुमचं Riya Tambde या चॅनलवरती आपल्या पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर मंडळी बघा, बघू शकताय तुम्ही, संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आहेत आणि आपण चाललेलो आहोत मिथिलाच्या आत्याकडे. म्हणजे ह्यांची भाऊबीज करायची राहिली होती. मागच्या भाऊबीजच्या दिवशी त्यांना आहे ना बाहेर जायचं होतं, म्हणजे दुसरीकडे भाऊबीजला जायचं होतं, तर ते दुसरीकडे गेले होते. तर आज त्यांच्या काकांच्या मुलीकडे आम्ही चाललो आहे ठाकूरलीला भाऊबीजसाठी. तर मी तुम्हाला दाखवते आम्ही. तर आजचा तुमचा हे बघा, इथे मिथिलाचे पप्पा पण आहेत गाडीवरती आणि आम्ही आता चाललोय, बाईकनेच जातोय. तर मग चला बघूयात. मला सुद्धा रोड व्यवस्थित म्हणजे माहिती आहे, आम्ही 2-3 वेळा गेलो आहे, पण रोड प्रॉपर आहे ना लक्षात राहत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही मॅप लावूनच जाणार आहे.
आम्ही कुठे आहे?
बघूया आता कसं कसं मॅप घेऊन जातोय ते. एकतर वेळ पण झाला आणि हा पाऊस बघा कसा नखरे करतोय.
मम्मी मम्मी ओय मम्मी, आम्ही इकडे आहे.
पावसाळ्याचा सीझन संपलेला आहे तरीसुद्धा. मिथिला मॅडम मॅप दाखवणार आहेत आपल्याला आणि मॅपवरती घेऊन जाणार आहे मिथिला. आता बघूया मिथिला कशी मॅपवरती आपल्याला घेऊन जाते ती. आणि पाऊस बघा ना, पावसाचे नखरे बघा कसे चाललेत. आता दिवाळी संपली, दसरा संपला, तरी सुद्धा पावसाचं काही जायचं नाव घेत नाही. आता सुद्धा जोरात मोठा पाऊस येऊन गेला. तर आपण पण पावसाच्या आधी अजून असं वाटतंय की खूप जोरात एक सर येणार आहे, तर पाऊस यायच्या आधी आपण जाऊन येऊया.
बसू?
चला तर मग जाऊया ना मिथिला, let's go.
हा,
गाडी लावू इथेच. हा, इथेच लावू गाडी आणि आपण जाऊया. हा.
जाईल पाऊस थांब. मंडळी, आता या पावसाला काय बोलायचं सांगा. एवढे दिवस हा होता कुठे? आज आम्ही रविवारचं फिरायला निघालोय, जायला निघालोय यांच्या बहिणीकडे. तर हा एवढा जोरात आलाय ना, अर्ध्यातच आम्ही थांबलोय एका मेडिकलच्या इथे. बघा माझं उभं राहून पाय दुखायला लागले, तर मी बसली शेवटी कंटाळून.
ते पण
काय बोलू आता या पावसाला, तुम्हीच सांगा. बघा किती जोरदार पाऊस. ह्याला जायचं हाय की नाही ते समजत नाही.
तसं पण मला निघायचंच नव्हता.
मला वाटत नाही आज हा मला जाऊ देईल. मंडळी, पावसाने एवढा मोठा आमचा पचका केलाय ना, आम्ही पूर्ण मस्तपैकी तयार वगैरे होऊन तिघं सुद्धा आम्ही निघून गेलो. आणि थोडं पुढे म्हणजे एकदम जास्त लांब पण नव्हतं गेलो, नशीब अर्ध्यातच गेलो आणि एवढा घडघडून कडकडून पाऊस पडायची सुरुवात झाली ना. आणि एकतर आम्ही छत्र्या पण नेल्या नव्हत्या, प्लस त्याच्यामध्ये आम्ही ओला बुक केली. तर ओला बुक होऊन आधी तर आम्ही पाऊस होता म्हणून तिथे तुम्हाला दाखवलंच मेडिकलमध्ये मी तर बसली होती, म्हणजे पाय दुखायला लागले. जवळजवळ 1 तास आम्ही पावसामध्ये थांबलो की आत्ता जाईल नंतर जाईल, पण पावसाचं काही जाण्याचं नाव नाही घेतलं पावसाने. त्याच्यानंतर म्हटलं गाडी आपण इथेच लावूया आणि आपण ओला वगैरे बुक करून तरी जाऊया, आता एवढं निघालोय तर.
तर ओला बुक केली तर ओलाने सुद्धा 10 मिनटं दाखवली 10 मिनटावरती आणि 10 मिनटाने ॲटोमॅटिकली कॅन्सल झाली आणि ऑटोवालेसुद्धा यायला तयार नाही पावसातून तिकडे. तर मग म्हटलं आता काय करायचं, मग पावसातूनच आम्ही रिटर्न घरी आलो. म्हटलं आता नेक्स्ट संडेला वगैरे जाऊया. तर एवढा आमचा मूड ऑफ झाला आहे. तर आता जाऊ दे, आता काय करणार. पाऊस पण अचानक आला बघा, एवढे दिवस नव्हता आणि आज पाऊस आला. आणि अलर्टसुद्धा आला आहे, अलर्टचा सुद्धा मेसेज आला की ठाणे आणि कुठेतरी आणखीन 2 ते 3 तास खूप पाऊस पडणार आहे म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, पाऊस काय जाताना तर नाही भेटला तर नाही, जाताना बारीक भेटला तर येताना तर आपल्याला भिजवणारच आहे. आणि पोरगी पण होती सोबत. तर मग आम्ही घरीच आलो रिटर्न. आता काय करणार, मूड सगळा ऑफ झाला. खायला वगैरे सगळं तिच्या छोट्याला वगैरे घेतलेलं होतं आम्ही. आता मी तिलाची मजा आहे, मी तिला खाऊन टाकेल. तर मंडळी आता आपण घरी आलोच आहे. तर मी येताना बघा दह्याचे 3 डबे घेऊन आले आहे. त्याच्याकडे मोठे डबे नव्हते दहीवाल्याकडे, तर छोटे डबे घेऊन आले आहे. का तर माझ्या बहिणीने आहे ना chibud पाठवला गावावरून. chibud म्हणजे काय तुम्हाला माहीत नसेल तर मी दाखवते. त्याला chibud बोलतात. हे बघा,
हो, ती बारकी आहे आणि काढायला मगाची बी सांग.
हे बघा, बऱ्यापैकी पिकलेला आहे तो. chibud पाठवलाय गावावरून बहिणीने माझ्या, त्याला असं छान असं धुवून घेतलंय. त्यांची पण काही शेती वगैरे नाही आहे, तिने पण विकत घेऊनच पाठवलाय छान असा. आणि मला खूप खायला आवडतो, खूप प्रचंड प्रमाणात आवडतो मला हा chibud. आणि हे kakadi पाठवलंय बघा, kakadi याला तोसं बोलतात आपल्या गावाला, आमच्या kokan मध्ये याला तोसं बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या चिबूडला सुद्धा तुमच्याकडे काय बोलतात तेही मला सांगा. तर तो पिकला आहे, तर अजून थोडा पिकायला पाहिजे होता असं मला वाटतं, पण मिथिलाचे पप्पा आज संडे आहे तर घरी आहेत, उद्यापासून काही घरी नसतील तर त्यांना खायला नाही मिळणार, त्यांची नाईट वगैरे पण अचानक लागते. तर मग आम्ही आजच त्याला कट केला आहे. कट करून तुम्ही असाच खाऊ शकता, साखरेसोबत खाऊ शकता किंवा दही वगैरे मिक्स करून त्याच्यामध्ये तुम्ही खाऊ शकता, दह्याची लस्सीसारखं बनवून. तर आम्ही आता लस्सीसारखं बनवूनच खाणार आहे, म्हणूनच मी दही वगैरे घेऊन आले. बघा त्याच्या अशा बिया असतात, ह्या बिया आहे ना अशा काढून घ्यायच्या आणि नंतर आहे ना गावी आम्ही काय करायचो, जेव्हा माझी मम्मी हे लावायची आमच्या शेतामध्ये, तेव्हा ह्या बिया काढल्याच्या नंतर आम्ही सुकवायचो अशा बिया आणि मग त्या दुसऱ्या वर्षी शेतीला वगैरे म्हणजे परत लागवड करण्यासाठी आम्ही हे यूज करायचो. तर आता मी तुम्हाला दाखवते या चिबूडची लस्सी कशी बनवायची ते. हा chibud आहे ना असा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आणि त्याच्या मागच्या साली आहेत ना, या सालीसुद्धा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. तर मिथिलाचे पप्पा हे काम चांगलं करतात, काही फ्रुट्स वगैरे कट करायचं तर तेच करतायत. बिया वगैरे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. बहिणीचं माझ्या गाव आहे तिकडे संगमेश्वरला देवरुख साईडला, तर त्यांच्या इकडे हे chibud वगैरे मिळतात, म्हणजे आमच्या साईडला पण मिळतात चिपळूणला. चिपळूणला तर खूप प्रमाणात असतात गणपतीमध्ये वगैरे, म्हणजे आम्ही गणपतीला वगैरे गेलो तर घेतोच. या गणपतीमध्ये सुद्धा आम्ही खाल्ला होता, पण एकदाच खाल्ला होता, जास्त खायला नाही मिळालं. त्याच्यानंतर गणपतीनंतर आम्ही मुंबईला आलो तर आम्हाला नंतर काही भेटलंच नाही. आणि इकडे आल्यावर डोंबिवलीमध्ये या साईडला नाही मिळत हे chibud वगैरे, एवढं जास्त नाही बघायला मिळत. तर मग आता माझ्या बहिणीने मला पाठवून दिलाय मस्तपैकी chibud. तर आता मी तुम्हाला त्याची लस्सी वगैरे बनवून दाखवते. पहिले कट वगैरे व्यवस्थित करून घेते आणि मग कशी लस्सी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. आता काय पावसाने आपला प्लॅन फ्लॉप केलाच आहे, तर आता हे तरी नवीन रेसिपी आपण म्हटलं शूट करूया, खाता खाता दाखवूया. हे बघा, असं त्याचं वरचं साल वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचंय. अशी सालं आणि बिया वेगळ्या बाजूला काढायच्या आहेत. आणि हे जे तोसा आहे ना, म्हणजे काकडीच असते ही kakadi, ती मोठी असते, मोठी झालेली जी kakadi असते ना, जून झालेली, त्याला तोसं बोलतात. तर ह्याच्यातली अर्धी तिने मला दिली आहे, अर्धी तिला ठेवली आहे. तर ह्याचा आपण काही बनवू शकतो, अशीच पण खाऊ शकतो मीठ लावून, किंवा ह्याचे वडेसुद्धा बनतात, घारगेसुद्धा बनतात तोशाचे. आणखीन काय काय बनवतात काय काय लोकं, मी टीव्हीमध्ये यूट्यूबवरती पण बघितलं आहे, सांदण पण बनवतात ह्याचं काहीतरी. त्या संगमेश्वर पट्ट्याला सांदण पण बनवतात ह्याचं, म्हणजे ते केकसारखं असतं, टोपामध्ये बनवतात सांदण. तर तुम्ही याचं काय काय बनवता तेही मला सांगा, आणि याला तुमच्याकडे काय बोलतात ते पण मला सांगा. आमच्याकडे तर याला तोसं बोलतात, तोसा, तोसं. ह्याच्यामध्ये सुद्धा ह्या ज्या बिया असतात ना मोठ्या मोठ्या झालेल्या, ह्या बिया आहे ना ठेवायच्या असतात सुकून, मग पुढच्या वर्षी पावसामध्ये किंवा आपण जेव्हा शेती करतो तेव्हा ह्या लावल्या तर ह्याच्यावरती काकड्या लागतात छान अशा. आम्हाला तर हे बाबा आता चुकून पण बघायला नाही मिळत. गावी असायची मी तेव्हा लहान होते, माझी मम्मी शेती करायची ना, माझे मम्मी पप्पा, तेव्हा आमच्याकडे हे खूप सारं असायचं. हे chibud असायचे, विकायची माझी आई तिकडे आमच्या इकडे नेऊन, खूप सारे असायचे आमच्याकडे हे chibud, ह्या काकड्या भरपूर प्रमाणात असायचं. आम्हाला खाऊन खाऊन कंटाळा यायचा आणि आता हे ह्याच गोष्टी बघायला सुद्धा मिळत नाहीत. कौतुक वाटतं कधीतरी मिळालं बघायला किंवा खायला तर. हे बघा, बघू शकताय, असे ना छोटे छोटे तुकडे करून आहे ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे सगळं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं. आता हा आम्ही अख्खा chibud घेतलेला आहे पूर्ण, अर्धवट ठेवला तर मग ते परत परत कोण करत बसणार, त्याच्यापेक्षा मग एकदाच करून घेतोय, पोटभर खायचं. हे असंच खाल्लं तरी पण छान लागतं. हे बघा, मस्त लागतो गोड खायला. त्याच्यामध्ये साखर मिक्स, आपल्याकडे दही नसेल ना तर साखरमध्ये पण, म्हणजे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर वगैरे घालून पण आपण ग्राइंड करून लस्सी करून खाऊ शकतो, तसंही छान लागतं, मस्त लागतं. किंवा अशीच तुम्ही शेड जरी चावून असंच खाल्लं ते कट करून तरीही छान लागतं. आणि दही टाकून तर एकदम भारी. ह्या बिया आपल्या कुंडीमध्ये लावल्या तर होतील काय?
होतील ना.
लावून बघूया आपण, एक दोन टाकून बघते आपल्या कुंडीमध्ये काय होतं ते. हां
हा.
आणि
मग काय, वेल गावाला घेऊन जायचे.
गावाला ते काय झाड थोडे होतं त्याचं, छोटी वेल होती त्याची, अशी वेल होते, अशी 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 अशी, त्याला भरपूर माती लागते, कुंडीमध्ये नाही होणार. काय ही मुंबईला वाढलेली पोरं रे देवा, आमच्याकडून शिका, आम्ही गाववाले, आमच्याकडून शिका काहीतरी शिका.
हे बघ, हे केवढं ठेवायचंय, हे केवढं ठेवायचं सांग.
काय ह्याच्यामध्ये? हा एवढंच राहू दे, थोडं टाकलं तरी चालेल.
काय?
एवढं एवढं आपल्याला टाकून घ्यायचं, थोडं थोडं करूया कारण आपल्या हे सगळं मिक्सरमध्ये राहणार नाही. आणि ह्याच्यामध्ये साखर ॲड करूया आपण. साखर पण आताच ॲड करायची मिक्सरला लावताना, आणि दही नंतर ॲड करायचं आपण ग्राइंड झाल्याच्या नंतर. दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आता मी आहे ना जेवढं ह्याच्यामध्ये मावेल एवढं chibud टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्याला आहे ना पाहिजे तेवढी साखर घ्यायची, आपल्याला किती गोड पाहिजे तेवढं. थोडी साखर त्याच्यामध्ये ॲड करून घेते, जास्त पण गोड नाही करायची,
बाबा, नीट नाही.
बऱ्यापैकी साखर घालायची आहे. आता हे साखर घालून आहे ना मी मिक्सरला लावून घेते. मिक्सरला लावून हे चांगलं ग्राइंड करायचं आहे, दाखवते तुम्हाला. आता इथे बघताय हे आपलं आहे ना chibud आपला व्यवस्थित सगळा मिक्सरला लावून झालेला आहे. एका टोपामध्ये बघा, भांड्यामध्ये व्यवस्थित एका काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना हे जे 3 दह्याचे डबे आणले ते दही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढी तुमची क्वांटिटी असेल ना तेवढे तुम्ही दही वापरा, पण दही जेवढं असेल तेवढं छानच. दह्याची लस्सी आपल्याला आवडते सगळ्यांना खायला. मी तिला आवाज एकदम म्यूट कर. ही छोटी छोटी दुकानं आहेत ना असतात ना, त्यांच्याकडे हे मोठं काय ते लोक ठेवत नाही, छोटे छोटे डबे जास्त करून घेत नाही ना मोठे डबे वगैरे, तर ते छोटेच ठेवतात. म्हणून मग हे 3 आणले छोटे छोटे डबे. मोठा असता तर काय एकच बस झाला असता. हे दही आता आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान झालं. लस्सीसारखं प्यायला एवढं भारी लागतं ना, एकदा ट्राय करून बघा नक्कीच. म्हणजे कोकणातल्या लोकांना तर सगळ्यांना माहितीच आहे chibud कसा खायचा तो. पण हे आता यावेळेस एवढे भेटत नाहीत, म्हणजे त्याचा सीझन तर चिबूडचा होऊन गेलाय बऱ्यापैकी. पण तिला भेटला असेल कुठून काय माहिती. तर मी तिला बोलली पण नव्हती मला पाठवून दे म्हणून, पण तरी तिने दिला मला पाठवून. मला माहीत सुद्धा नव्हतं तिने दिलेलं अक्षर. तर मग तिने दिलाय तर मला खूप बरं वाटलं, कारण हे मला खायला खूप आवडतं. आता मी हे तुम्हाला दाखवते वाटीमध्ये हे करून.
इथे बघू शकता आपल्या हे लस्सी बनवून रेडी आहे. हे बघा, आम्ही वाटीमध्ये घेतलेली आहे आणि किती छान आपली लस्सी दिसते बघा. आणि आता मी तुम्हाला टेस्ट सुद्धा करून दाखवते. आ हा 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 हा, एकदम मंत्रमुग्ध झाल्यासारखं वाटतं खरंच. एकदम चव एकदम मेंदूपर्यंत पोहोचते, एवढं छान आणि डिलिशियस टेस्टी. तर म्हणजे तुम्हाला चिबूडचा vlog आणि चिबूडचा म्हणजे लस्सी, चिबूडपासून लस्सी बनवली ते कसं वाटलं तेही मला कमेंट करून सांगा. आणि आमचा प्लॅन पावसाने कसा फ्लॉप केला तेही तुम्हाला म्हणजे कसं वाटलं बघून, पावसाने आमचं कसं प्लॅनचं पूर्ण वाट लावून टाकली. तर आता हा ऑल ओव्हर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटू अशाच आपण एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.